महिलांची मक्तेदारी असलेल्या किचनमध्ये पुरुषांची लुडबुड सुरू झाली आहे.
तू स्वयंपाकी होणार.
पुरुष शेफची देखील मागणी वाढते. काय आहे यामागचं गणित?
पुरुषांच्या हाताची चव ही वाढत गेली. काही पुरुषांना भीती वाटते की मी जर एखादा पदार्थ घरी बनवला आणि जर तो घरच्यांना आवडला तर मग रोजच मला स्वयंपाक करायला लागेल. Cooking is a stress relief.
भारतीय खाद्यसंस्कृती ती कुठेतरी मागे पडते आणि मग त्या जागी पिझ्झा, बर्गर म्हणा किंवा अजून तुमच्या काहीतरी इटालियन पदार्थ, इटालियन पास्ता वगैरे हे जास्त लीड घेत आहेत.
कोणत्याही दुकानामध्ये जाताना घरगुती मसाले विचारा. आम्हाला जर कोणी विचारलं ना की तुम्हाला जेवायला काय आवडतं, तर प्रत्येक शेफच्या तोंडून हेच येईल, डाळ भात. दिवसभराचं माझं जेवण असायचं की एक वडा आणि 7 पाव.
पण होम शेफचा हा जो ट्रेंड आहे ना, हा संपता संपत हा वाढतोच आहे.
आपली जेव्हा आई आपलं जग सोडून जाते, आपल्याला सोडून जाते, तेव्हा तिला शेवटचं पाहावं आणि तिला मिठी मारावी ही प्रत्येकाची भावना असते. माझ्या नशिबात तेही नाही घडलं. त्या स्फोटमध्ये माझी आई होती, जो फक्त पांढरा कपडा होता आणि त्याच्यावरती रक्ताचे डाग होते.